नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या 3 महिन्यामध्ये 5 महत्त्वपूर्ण नोकरीची जाहिराती पाहणार आहोत. तर येणाऱ्या 3 महिन्यामध्ये या जाहिराती येऊ शकतात. तर या जाहिराती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल, 12वी पास असाल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, इंजिनिअरिंग झालं असेल, तर या सर्व प्रकारच्या पात्रतेमध्ये या 5 भरत्या राहणार आहे. तर बघा, या 5 महत्त्वपूर्ण भरत्या कोणकोणत्या आहेत. तर बघा, पहिली जाहिरात असणाऱ्या नगर परिषद विभागामार्फत, यामध्ये गट क आणि गट ड या पदांचा समावेश असणार आहे. राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पदभरती प्रक्रियेबाबत यामध्ये जिल्ह्याची नावं दिलेली आहे, रिक्त पदे दिलेली आहे, गट क आणि गट ड पदे कोणत्या जिल्ह्यात किती राहणार आहे. तर यामध्ये पालघरच्या दिलेले आहे 51, गट क आणि गट ड मिळून रत्नागिरी 35, ठाणे 36, रायगड 49, सिंधुदुर्ग 29, कोकण विभाग एकूण 200 जागा असणार आहे, पुणे विभाग 412 जागा, यामध्ये नागपूर विभाग 440 जागा, नंतर अमरावती विभाग 447 जागा, नाशिक विभाग 411 जागा. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद विभाग 1188 जागा. तर ह्या ज्या जागा रिक्त आहे सध्या टोटल गट क आणि गट ड मिळून टोटल 3138 जागा या गट क आणि गट डच्या रिक्त आहे नगर परिषद विभागामध्ये. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये नगर परिषद विभागामध्ये गट क आणि गट डची भरती येऊ शकते. एकूण जागा ज्या रिक्त आहेत त्या 3138 आहे. तर आता 3138 जागेपैकी किती जागेची भरती येणार आहे हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. मग सध्या गट क आणि गट डच्या जागा 3138 रिक्त आहे सर्व विभागा मिळून. तर 2 नंबरची भरती आहे वनरक्षक भरती, यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी वनसेवक या पदासाठी काही रिक्त जागा दिलेली आहे. नागपूर 1852, चंद्रपूर 845, गडचिरोली 1423, अमरावती 1188, यवतमाळ 665, छत्रपती संभाजीनगर 1535, पुणे 811, कोल्हापूर 1286, धुळे 931, नाशिक 887, ठाणे 1568. ठीक आहे, तर या जागेची भरती येणार आहे. वनरक्षकची जागा आहे टोटल रिक्त 12,992. आता यापैकी किती जागा भरल्या जाते हे आपल्याला जाहिरात आल्यानंतरच माहिती पडेल. यासाठी 10वी 12वी पास विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तर तिसरी आणि महत्त्वाची जाहिरात असणार आहे पोलीस भरती. तर मित्रांनो, पोलीस विभागामध्ये जवळपास 10,000 जागा या भरल्या जाणार आहे आणि याची 15 सप्टेंबर ही मैदानी चाचणी तारीख पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे येणाऱ्या जून महिन्यामध्ये अर्ज भरायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पोलीस भरती एकूण 10,000 जागा भरल्या जाणार आहे आणि 15 सप्टेंबरला तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. 15 सप्टेंबर संभाव्य तारीख अगोदर जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, यामध्ये बदल पण होऊ शकतो, पण जून महिन्यामध्ये 100% अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर नंबर 4ची जाहिरात आहे पशुसंवर्धन विभागात. तर यामध्ये बघा, पशुसंवर्धन विभागाचे काम पूर्ण क्षमतेने करण्यासाठी राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी महत्त्वाचे पाऊल उचलले असून विभागातील रिक्त पदे भरण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ते अंतर्गत पशुसंवर्धन सेवा गट अ मधील पशुधन विकास अधिकारी संवर्गातील 2795 पदे भरण्यासंदर्भात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मागणीपत्र सादर करण्यात आल्याची माहिती पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. पशुसंवर्धन विभागामध्ये गट अ पदांची भरती केल्या जाणार आहे आणि ही भरती पशुधन विकास अधिकारी या पदासाठी होणार आहे. जवळपास 2795 पदे या ठिकाणी रिक्त आहे. तर यापैकी किती पदे भरल्या जाणार आहे हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल. 5 नंबरची आणि महत्त्वाची जाहिरात आहे राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई. राज्य उत्पादन शुल्कामध्ये पण जागा या ठिकाणी रिक्त आहे. त्यामध्ये बघा वरिष्ठ लिपिक, टिपणीस सहाय्यक आणि लेखापाल याच्या एकूण 8 जागा रिक्त आहे. लिपिक टंकलेखनच्या एकूण 136 जागा रिक्त आहे. जवानच्या एकूण 52 जागा रिक्त आहे आणि वाहन चालकच्या एकूण 23 जागा रिक्त आहे. तर या जागेमध्ये वाढ होण्याची पण शक्यता आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी 5 महत्त्वपूर्ण जाहिराती पाहणार आहे. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं वन विभाग भरती, पोलीस भरती आणि नगर परिषद भरती या ज्या 3 जाहिराती आहे या 100% येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या जाहिरातीबाबतची काही अपडेट आले त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.